अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना आरोग्य उत्तमाचं राह तुमचं सगळ्यांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं अशी तुमचं आरोग्य ताजं राहू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, माझा व्हिडिओ आहे तो स्किप न करता बघा, उपाय व्यवस्थित ऐका, व्यवस्थित सांगितल्याप्रमाणेच उपाय करा, उपाय पूर्ण ऐकल्याशिवाय करू नका, कारण पूर्ण माहिती घेऊनच उपाय करा, त्यामुळे तुम्हाला नक्की त्या उपायाचा फायदा होणार. आणि हे जे उपाय आहेत ते मी ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, स्वामी केंद्रानुसार सांगते, त्यामुळं तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि हो, हे उपाय करत असताना तुम्ही कष्ट आणि कर्म हे दोन्ही चालू, म्हणजे जे कर्म असतं आणि जे कष्ट असतं त्या कष्टामध्ये यश मिळावं, कष्टाचं फळ मिळावं यासाठी हे उपाय करायचे आहेत. तर बघा, आपण कुठल्या नाही कुठल्या कामाला जातो आणि तिथे आपल्याला यश येत नाही आणि प्रत्येक कामामध्ये आपल्या अपयश येतं. म्हणजे बघा, आपण नोकरीसा नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी गेलोय, तिथं अपयश आलं, परीक्षेला गेलोय, फेल झालोय, नापास झालोय, अपयश आलं, व्यवसाय चालू केला, अपयश आलं, मुलांचं लग्न ठरवायला गेलो, लग्न ठरतंय ठरतंय म्हणेपर्यंत ते मोडतं आणि त्यामध्ये सुद्धा अपयश येतं. म्हणजे आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येतं. तर अशासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे आणि तो उपाय इतका म्हणजे खूप म्हणजे खूप चांगला आहे आणि शंभर टक्के त्याचा तुम्हाला फरक पडणारच. पण हा उपाय जो आहे तुम्ही अगदी प्रबळ इच्छाशक्ती ठेवून करा, मनापासून करा, करायचं म्हणून करू नका. तर बघा काय करायचं, वडाच्या झाडाला झाडाखाली हा उपाय करायचा आहे. समजा तुमच्या तिथे वडाचं झाड नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा हा उपाय करू शकता. कारण बघा कसं आहे, सावित्रीनं पतीला आपल्या दीर्घायुष्य मिळावं, पती आपला परत यावा यासाठी वडाच्या झाडाला सात फेऱ्या प्रदक्षिणा घालून तिनं त्या वडाच्या झाडाला प्रार्थना केली आणि आपला पती आपल्याला परत मिळाला. म्हणजे सौभाग्य, अखंड सौभाग्य मिळण्यासाठी आपण प्रत्येक वर्षी वडसावित्रीच्या पूजे वडसावित्रीच्या पौर्णिमेला पूजा करत असतो. तर बघा, वडाच्या झाडामध्ये शंकराचा वास असतो आणि पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो, पितृंचा वास असतो. म्हणून आपल्याला पहिला मी सांगते वडाच्या झाडाखाली करा, जर वडाच्या झाडाखाली नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली करा. उपाय काय आहे बघा, घरातल्याच वस्तू आहेत, साध्या वस्तू आहेत, रोजच्या स्वयंपाकघरातल्या वस्तू आहेत, त्या मिळण्यासारख्या आहेत. तर बघा, मी तुम्हाला चित्रामध्ये दिलेला आहे तसं एक खोबऱ्याची वाटी, सुकं खोबऱ्याची वाटी आणि रवा मूठभर आणि साखर मूठभर घ्यायची. तर काय करायचं, रवा थोडासा कढईमध्ये थोडा भाजून घ्यायचा आणि तो रवा एखाद्या डिशमध्ये, प्लेटमध्ये, ताटामध्ये काढायचा आणि त्यामध्ये मूठभर साखर टाकायची आणि ते दोन्ही मिक्स करायचं. आणि आपली जी खोबऱ्याची वाटी असते त्या वाटीमध्ये तो रवा आणि साखर भरायची आणि ही वाटी साखर म्हणजे रवा आणि साखर भरलेली वाटी, अगरबत्ती आणि दिवा, दिवा कणकेचाच घ्या. कारण का सांगते, कणकेचा दिवा ज्या वेळेला आपण झाडाखाली प्रज्वलित करतो त्यावेळेला ज्या वेळेला दिवा आपला विझतो किंवा मालवतो त्यावेळेला ती कणिक असते ती सुद्धा तिथले किडे मुंग्या खाऊ शकतात. तर अगरबत्ती दोन आणि हळदी कुंकू घ्या, त्यानंतर पाणी घ्या तांब्यावर आणि दिवा तो तुम्ही तेलाचा घ्या, तुपाचा घ्या, तिळाच्या तेलाचा घ्या, मोहरीच्या तेलाचा घ्या, जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या तेलाचा ते तुपाचा दिवा, दोन वातीचा दिवा, हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही वडाच्या झाडाखाली जायचं किंवा पिंपळाच्या झाडाखाली जायचं आणि तिथं गेल्यानंतर आपण वडाच्या झाडाला पाणी घालायचं, जल अर्पण करायचं, हळदी कुंकू घालायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि दिवा प्रज्वलित करून तिथे ठेवायचा आणि तुम्ही प्रार्थना करायची की हे जे मी खोबऱ्याच्या वाटीमध्ये रवा आणि साखर जे धान्य जे अन्न आणले हे अन्न मी किड्यांना, मुंग्यांना, पक्ष्यांना खाऊ घालायला आणले आणि ह्यातून मला माझ्या घरामध्ये पितृदोष असतील आणि पितृदोष जे आहे ते माझे सगळे निघून जाऊ देत. किड्यांनी, मुंग्यांनी, पक्ष्यांनी जर ते तुमचं धान्य खाल्लं तर तुमच्या घरातले पितृदोष निघून जातात. कारण बघा, ज्या घरामध्ये पितृदोष असतात त्याच घरामध्ये अपयश येतं, कुठल्या कामात यश येत नाही, अडचणी येतात, तुमच्या घरामध्ये सदैव काही ना काही संकट येतात, काही ना काही दुःख, कष्ट हे जे आहे ते सगळं सतत चालू असतं आणि हे दूर करण्यासाठी आपल्याला ह्या ही सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. कारण कसं आहे बघा, आपण किड्यांना, मुंग्यांना, पक्ष्यांना जर खाऊ घातलं तर एक पितृदोष नष्ट करण्याचं आपण काम करत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की नक्की तुम्ही खोबऱ्याची वाटी आणि ती खोबऱ्याची वाटी जी आहे तुम्ही प्रार्थना केली आणि त्यानंतर ती खोबऱ्याची वाटी थोडा खड्डा काढायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ठेवायची, सगळी पुरायची नाही, थोडी वरती ठेवायची, कारण ते पक्ष्यांना दिसून पक्ष्यांना दिसलं पाहिजे, किड्या मुंग्यांना खाता आलं पाहिजे. जर सगळीच तुम्ही पुरला तर ते खाता येणार नाही. तर ही खोबऱ्याची वाटी पुरल्यानंतर परत तुम्ही <clears throat> तिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंना किंवा तुम्ही वडाच्या झाडाशी पूजा करत असाल तर शंकर महाराजांना प्रार्थना करायची आणि <clears throat> तुम्ही जी प्रार्थना करता ती प्रार्थना पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तिथून घरी निघून यायचं. तर हे घर घरी निघून येत असताना तुम्ही मागे फिरून बघायचं नाही. घरी आत प्रवेश करताना हातपाय धुवून तुम्ही घरामध्ये प्रवेश करायचा. तर बघा, ह्या ज्या तुम्हाला मी छोट्या छोट्या सेवा सांगितल्या त्यामुळे तुमच्या म्हणजे जे खोबऱ्याच्या वाटीमध्ये रवा आणि साखर घालून तुम्हाला जे किड्या मुंग्यांना किंवा पक्ष्यांना पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली ठेवायला सांगितले, हे केल्यामुळं ते किडे मुंग्या पक्षी खाऊन जातील आणि त्यामुळं पितृतृप्त होतील आणि तुमच्या घरातले दोष नाहीसे होतील. तुमच्या घरात यश येईल. तुम्ही जे कामाला जाता, कुठल्या इंटरव्ह्यूला जाता, कुठल्या व्यवसाय वाढीसाठी असेल, मुलांच्या लग्नासाठी असेल, त्या सगळ्यात यश येईल. तुमचं कष्ट निघून जाईल, दारिद्र्य निघून जाईल, दुःख निघून जाईल, ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळून तुमच्या घरात सगळं सुरळीत चालेल. हे छोटे छोटे उपाय असतात, आपल्याला माहीत नसतात, पण ह्या उपायातून आपल्याला काय फायदा होतो हे या मी व्हिडिओतनं सांगितलेलं आहे. तर आवर्जून तुम्ही महिन्यातून एकदा तुम्ही नेहमी करा, हे प्रत्येक कुठल्याही दिवशी करू शकता, पण महिन्यातून एकदा तुम्ही हे उपाय करा. साधा सोपा उपाय आहे. आपण इकडे तिकडे गप्पा मारायला वेळ काढतो, शेजारी बसायला वेळ काढतो, कुणाचे निंद्या नालस्त्या करायला वेळ काढतो, त्यापेक्षा तुमच्या घरात जे काय <clears throat> सुख समाधान आनंद मिळण्याचा फायदा होतो ते तुम्ही नक्की करा. आणि हे करण्यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. झाड जवळ असेल तर, नसेल तर अर्धा तास लागेल, पण हे आवर्जून प्रत्येक महिन्याला करा आणि तुम्ही स्वतः तुम्हाला किती प्रत्येक गोष्टीत यश येतं, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला फायदा होतो आणि हे सगळं केल्यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, पैसे येतील, लक्ष्मी प्राप्ती होईल, इच्छा सगळ्या तुमच्या पूर्ण होतील. तर हेच तुम्ही करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला हे केल्यानंतर नक्कीच जसं जसं तुम्ही एक महिना, दोन महिने, तीन महिने करत जाल तसं तसं तुमच्या आयुष्यात बदल होत जाईल, तुमची कामं होत जातील, तुमच्या इच्छा पूर्ण होत जातील, तुमचे घरातले पैशाच्या अडचणी दूर होतील, संकट दूर होईल, दारिद्र्य दूर होईल, कष्ट दूर होईल, दुःख दूर होईल. हे सगळं ते आहे ते तुमच्या ह्या उपायानं कमी होईल आणि तुम्ही नक्की करून बघा. ह्या हा माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक ज्यांना पितृदोष आहे त्यांना फायदा होईल. कारण मोठे मोठे पैसे घालून शांती करणं ज्यांना शक्य नाही त्यांनी छोटा छोटा हे उपाय केले तर पितृदोष नष्ट होतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, मा ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.